श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य कार्यक्रमात मी सुनेत्रा रेमणे आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कोकण नैसर्गिकदृष्ट्या संपन्न अशी भूमी आहे. विस्तीर्ण समुद्रकिनारा, डोंगर, पाण्याचे नैसर्गिक साठे आणि त्याबरोबरच कोकणातील कातळशिल्प म्हणजे प्राचीन काळातील मानवी संस्कृतीचा अमूल्य असा ठेवा आहे. कातळशिल्प ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशी आहेत. त्यांचा अभ्यास आणि संरक्षण हे आता महत्त्वाचे प्रश्न आहेतच. कातळशिल्पांच्या नव्या वाटांबद्दलच आपण आज अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आमंत्रित केलंय कातळशिल्पांचे शोधकर्ते आणि अभ्यासक सुधीर रिसबूड यांना. कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम मला असं सांगा की कातळशिल्प म्हणजे नेमकं काय?
बऱ्याच लोकांना हा पडणारा खरा तर प्रश्न आहे, कातळशिल्प म्हणजे नेमकं काय? तर हा दोन शब्दांचा मिळून निर्माण झालेला शब्द आहे. आपल्याकडचा जो भूभाग आहे, जांभ्या दगडांनी युक्त जो पठारी प्रदेश आहे, त्याला आपण सडे म्हणतो. ह्या सड्यांना आपल्याकडे स्थानिक भाषेमध्ये कातळ असं म्हटलं जातं. आणि शिल्प हा शब्द एका विशेषणातनं निर्माण झालेला आहे. म्हणजे एखाद्या शिक्षकाने एखादा सुंदर विद्यार्थी घडवला तर आपण म्हणतो की किती सुंदर शिल्प घडवलंयस. एखाद्याने एखादी उत्तम कलाकृती घडवली तर किती सुंदर शिल्प घडवलंयस, असं एक विशेषण आपण लावतो. आणि त्या तत्कालीन मानवाने ज्या काही गोष्टी निर्माण करून ठेवलेल्या आहेत त्या एवढ्या अप्रतिम आहेत की ते त्याने शिल्प घडवलेलं आहे. असा दोन शब्दांचा एकत्रित मिळून निर्माण झालेला कातळशिल्प हा शब्द आहे. अत्यंत गोड शब्द आहे आणि जो इथल्या गोष्टींचं प्रतिनिधित्व करतो. आपण तांत्रिक भाषेमध्ये जर बोलायचं झालं, पुरातत्वीय भाषेमध्ये ह्याचं बोलायचं झालं तर ह्याला शब्द आहे जिओग्लिफ्स. आता त्याचं स्पेलिंग आहे GEOGLYPHS, geoglyphs. Geo म्हणजे अर्थ, म्हणजे भूमी, आणि ग्लिफिन म्हणजे कोरणे, खोदणे, खरवडणे अशा अर्थाने. म्हणजे जमिनीवरती कोरून, खोदून किंवा खरवडून निर्माण केलेली गोष्ट किंवा चित्र, त्याला आपण कातळशिल्प असं स्थानिक भाषेमध्ये म्हणतो. मूळतः हा सगळा प्रकार जो येतो तो मानवी जीवनामध्ये ज्यावेळेला माणसाने स्वतःला व्यक्त करायला सुरुवात केली आणि व्यक्त करण्यासाठी त्याला साधन काय होतं, तर त्याला साधन होतं ते निसर्गामध्ये उपलब्ध असलेले दगड किंवा भिंती, दगडांच्या भिंती, गुहेंच्या भिंती. ह्या भिंतींवरती म्हणा किंवा जमिनीवरती त्याने नैसर्गिक रंगांच्या साहाय्याने चित्र रंगवली. तसंच त्याचप्रमाणे काहीतरी गोष्ट खरवडून त्याने चित्र करायचा प्रयत्न केला, ज्याला आपण रॉक आर्ट ह्या मुख्य एक ब्रॉड संकल्पनेमध्ये आपण गृहीत धरतो. आणि त्याच्यातलाच हा एक प्रकार आहे जिओग्लिफ्स. म्हणजे ज्या ठिकाणी माणसाच्या कलेचा उगम झाला अशा प्रकारच्या ज्या रचना आहेत त्या रचनांना जिओग्लिफ्स आणि आपण स्थानिक भाषेमध्ये कातळशिल्प असं म्हणतो.
बरं, मी आत्ता तुमची ओळख करून देताना म्हटलं की कातळशिल्पांचे शोधकर्ते आणि अभ्यासक. मुळात आधी मला सांगा की तुम्ही कातळशिल्पांच्या शोधाकडे कसे वळलात, म्हणजे त्या प्रवासाबद्दल सांगाल.
कातळशिल्पांच्या शोधप्रवासाकडे कसा वळलो हा प्रश्न तर मलाही त्याचं उत्तर शोधायलाच लागतं. मी स्वतः इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे आणि मी स्वतः किल्ल्यांचा थोड्याफार प्रमाणामध्ये अभ्यास करतो. तो मी स्वतः पक्षी मित्र आहे आणि पक्ष्यांच्या मागे फिरत असतो. व्यावसायिक फिरणं असून दे, ह्या किल्ल्यांच्या निमित्ताने फिरणं असून दे किंवा पक्ष्यांच्या निमित्ताने ह्या कोकण प्रदेशामध्ये सातत्याने फिरणं होत होतं. आणि असं लक्षात यायला लागलं की अरे, आपल्या कोकणामध्ये भरभरून काही आहे आणि ह्याची पूर्णपणे जाण आपल्याला नाही, तर हे आपण माहिती करून घेऊया. त्याच्यातले जे जाणकार व्यक्तिमत्व असतील त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया आणि ते परत समाजापर्यंत मांडायचा प्रयत्न करूया. असा एक संकल्पनेवरती आमचा प्रवास सुरू झाला. ह्याच्यामध्ये समविचारी आमचे धनंजय मराठे होते, डॉक्टर सुरेंद्र ठाकूरदेसाई यांची गाठभेट पडली आणि असा विचार आला की जे लहानपणापासून एक दोन ठिकाणची चित्र आम्ही नक्की पाहत होतो की जी वाटेवरती होती, कुठेतरी देवळाच्या बाहेर होती, काय हवे माहीत नव्हतं आम्हाला, परंतु ही गोष्ट त्याच्यामध्ये समाविष्ट करूया आणि असं एक आडवळणावरचं कोकण नावाची एक संकल्पना घेऊन गेले आम्ही अनेक वर्ष चालतोय. त्या आडवळणावरच्या कोकणमधला एक भाग म्हणजे कातळशिल्पांचा शोध प्रवास. अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आम्हाला ही चित्र कुठे आहेत किंवा ह्या चित्रांना नक्की काय म्हणायचं, ते कुठल्या प्रदेशामध्ये, ती कुठल्या कालखंडातली वगैरे ह्याबद्दल काही फारशी कल्पना नव्हती, परंतु शोध तर सुरू झाला. अनेक गावातनं आम्ही भटकत होतो, अनेक गावातल्या लोकांना विचारत होतो, परंतु आज कातळशिल्प हा विषय जगाला माहिती आहे, हा शब्द जगाला माहिती आहे, परंतु 12-15 वर्षांपूर्वी कातळशिल्प आपल्या गावामध्ये, आपल्या भूमीमध्ये आहे, तिथले स्थानिक लोकांना देखील माहिती नव्हतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा वेळेला मग तिथे असणारी जी वृद्ध मंडळी आहेत त्यांच्या मेमरीमध्ये जायचं, त्यांच्याबरोबर गप्पा मारायच्या, त्यांनी काही वेगळं पाहिलंय का, असा प्रवास सुरू झाला. आणि त्याच्यातनं मग एक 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 चित्र उलगडत गेलं. काही वेळेला आम्ही इंजिनिअरिंग शाखेचे विद्यार्थी होतो, ठाकूरदेसाई सरांसारखं जिओलॉजीचं एक व्यक्तिमत्व आमच्यासोबत होतं. सो काही आम्ही प्रेडिक्शन्स करायला सुरुवात केली, म्हणजे अंदाज बांधायचे की या भागामध्ये चित्र असू शकेल आणि मग त्या भागामध्ये स्वतः फिरायचं त्या सड्यांवरती किंवा तिथल्या आजूबाजूच्या शाळेमधनं कार्यक्रम करायचा, मुलांशी गप्पा मारायच्या, मुलांना उद्युक्त करायचं किंवा तिथल्या गावकऱ्यांना उद्युक्त करायचं, अरे तुमच्या भागामध्ये काही वेगळं असेल, जे काही वेगळं असेल, कातळशिल्पाचा असायला पाहिजे असला भाग नव्हे, जे काही वेगळं असेल ते तुम्ही शोधा किंवा पहा, काय असेल वेगळं तर सांगा आम्हाला. अशा पद्धतीने तो प्रवास सुरू झाला. ह्या प्रवासाची सुरुवात 2012ला झाली. धनंजय मराठे, मी आणि डॉक्टर सुरेंद्र ठाकूरदेसाई आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आजच्या तारखेला रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळपास 226 ठिकाणी 3000च्या आसपास चित्ररचना शोधायची एक संधी आम्हाला मिळाली. आणि अगदी सुरुवातीला आम्ही ज्यावेळेला शोधायला सुरुवात केली ते अगदी इनमिन 2 किंवा 4 ठिकाणं ज्ञात होती की काही अभ्यासकांनी त्याच्यावरती काही लिहिलंही होतं, परंतु आज त्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आणि एक मोठ्या अशा प्रकारची गोष्ट की जी गोष्ट जगामध्ये नाही आहे, ती आपल्या कोकणामध्ये शोधायची संधी आम्हाला या निमित्ताने मिळाली.
बरोबर,
हा प्रवास कुठून सुरू झाला याचं खरं तर उत्तर म्हणाल ते कदाचित तो नियतीचाच योग असावा आणि एक आवड. महत्त्वाची गोष्ट की आपल्या प्रदेशाबद्दलची, आपल्याच भूभागाकडे एका वेगळ्या नजरेने पाहण्याची लागलेली सवय, हे त्याच्यातलं मुख्य कारण आहे.
खरंच सर, म्हणजे ही आवड अतिशय छानपणे जोपासताय. जी कातळशिल्प आत्तापर्यंत तुम्ही बघितलीत किंवा त्याचा अभ्यास अजूनही चालू आहे, म्हणजे त्यात शैली आहे वेगळी की एकसारखीच आहेत सगळी शिल्प?
हां, तर कातळशिल्प म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये मुख्यतः ती जी गोष्ट जी निर्माण केलेली आहे, चित्ररचना ज्या निर्माण केलेल्या आहेत त्याचं ते कोरून निर्माण केलेले आहेत. म्हणजे जमिनीवरती कोरून निर्माण केलेले आहे. आपण एखाद्या वहीवरती जसं पेनाने चित्र काढतो, म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये त्याच्यावरती आपण ॲड करतो, रंग ॲड करतो. इथे त्या जमिनीवरती आपल्या सुदैवाने आपल्याकडे दक्षिण कोकणाचा जो भूभाग आहे हा जांभा दगडांनी युक्त दगडांचा आहे आणि त्या दगडांच्या पृष्ठभागावरती त्याने कोरून चित्ररचना निर्माण केलेल्या आहेत. ह्या चित्ररचनांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पाहायला मिळतात. आज 12-15 वर्षांच्या अभ्यासानंतर आम्ही म्हणतो की तत्कालीन प्राणी जीवन त्याने त्या आपल्या चित्रांच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेलं आहे. दुसरा एक प्रकार पाहायला मिळतो म्हणजे काही भौमितिक रचना किंवा ज्याला सांकेतिक रचना म्हणू, त्याला जे काही व्यक्त करायचं होतं त्याने त्याच्या भाषेमध्ये किंवा त्याच्या विचारातनं त्याने व्यक्त करायचा प्रयत्न केलेला आहे, ज्याला आजकालच्या भाषेमध्ये आपण ॲबस्ट्रॅक्ट देखील म्हणतो. अशा प्रकारचे एक दोन मोठे टप्पे आपल्याला पाहायला मिळतात. तिसरा टप्पा आहे की काही माणसांच्या आकृत्या आपल्याला पाहायला मिळतात. प्राण्यांच्या रचनांमध्ये मी जसं म्हटलं तसं एक अखंड प्राणी जगत आपल्याला तत्कालीन प्राणी जगत उलगडतं. त्याच्यामध्ये अगदी लहानातला लहान सिवेट फॅमिलीतला, म्हणजे आपण ज्याला कांडेचोर म्हणतो, उदुमांजर म्हणतो, पासून अन्नसाखळीतला सर्वोच्च जो वाघ आहे किंवा पक्ष्यांच्या दुनियेमध्ये अन्नसाखळीमध्ये असणारा ईगल म्हणजे गरुड वर्गातला पक्षी किंवा गिधाड वर्गातले पक्षी असून दे, ह्या सगळ्या प्राण्यांचं चित्रण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि ह्या प्राण्यांचं चित्रण करत असताना त्याने त्याची कलाकृती जी आहे ती एवढी सुंदर आहे की तो प्राणी कुठला आहे तो प्राणी आपल्याला ओळखता येतो त्याच्या ज्याला स्पेसीज म्हणतो आपण त्याच्या सकट. म्हणजे आपण हरिण वर्गातलं जर एखादी जर वर्ग म्हटलं तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सांबर डिअर आहे, काळवीट आहे, हॉगडिअर आहे, त्याच्यानंतर चौशिंगा आहे, असे वेगवेगळे प्रकार आपल्याला हरिण वर्गामध्ये पाहायला ते प्रत्येक वर्गातला चित्रण आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायला मिळतं. आणि ते नुसतं रेषेने तयार केलेलं एक रेषा आहे जी अखंड रेषा आहे, त्याच्यातनं त्याने आकार निर्माण केलेला आहे आणि तो आकार आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला तो आपल्याशी बोलतो. कारण नुसतं चित्र नाही येते, त्या चित्रांमधनं तो प्राणी धावत जर असेल तर तो धावण्याची त्याने रचना काढलेली आपल्याला दिसते, त्याचे पायाची रचना असून दे, शेपटीची रचना असून दे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पूर्णपणे तिथे पाहायला मिळतात आपल्याला. आणि एवढं अचूक वर्णन किंवा अचूक चित्रण ज्याला आपण म्हणू ते म्हणजे आपण काही वेळा थक्क होऊन जातो. त्याचबरोबर त्या प्राण्यांचे आकार हा सुद्धा खूप मोठा आणि महत्त्वाचा घटक आहे. जेवढ्या म्हणून प्राण्यांच्या रचना त्याने काढलेल्या आहेत त्या एकतर त्या प्राण्याच्या आकाराशी मिळत्या जुळत्या आहेत किंवा त्याच्यापेक्षा खूप मोठ्या आहेत. म्हणजे हत्ती जर 10 फुटाचा हत्ती असेल तर 10 फुटाचा हत्ती आपण त्या ठिकाणी कोरलेला पाहायला मिळतो किंवा त्याच्यापेक्षा अवाढव्य अशा प्रकारचा प्राणी पाहायला मिळतो. आणि हे कुठेतरी थक्क करणार आहे.
नक्कीच.
म्हणजे उदाहरणार्थ कशेळीच्या ठिकाणी एका हत्तीची रचना आहे, ती तब्बल 50 फूट बाय 48 फुटाची रचना आहे. देऊळसारख्या ठिकाणी गेंड्याची रचना आहे. गेंडा आपल्याकडे कोकणामध्ये कधी आढळलेला आपल्याकडे त्याचे पुरावे उपलब्ध नाहीत, परंतु गेंड्याचं चित्रण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आणि ते चित्रण एवढं सुंदर आहे की तो गेंडा हा त्याच्या एक ॲग्रेशन मोडमध्ये आहे असं ते पाहायला मिळतं आपल्याला. त्याची जी इमोशन्स आहेत, त्याच्या ज्या भावना आहेत, त्या भावनासुद्धा त्या चित्रातनं आपल्याला वाचता येतात. अर्थात हे सातत्याने पाहिल्यानंतर ती चित्र आपल्याशी बोलायला लागतात. दुसरी गोष्ट आहे की अनेक अशा प्रकारच्या जाती प्रजातींचे प्राणी किंवा पक्षी जे आहेत की कदाचित ते आज आपल्या या कोकण भूमीवरती नाही आहेत किंवा ते कधी कधी अस्तित्वात होते याचे पुरावे आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. अशा प्रकारच्या अनेक प्राण्यांचं किंवा पक्ष्यांचं चित्रण आपल्याला ह्या चित्रांमधनं पाहायला मिळतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तत्कालीन प्राणी जीवन त्याने तिथे उलगडलेलं पाहायला मिळतं आणि हे सगळं कुठेतरी थक्क करणार आहे.
ही जी चित्र आहेत तर त्यावरून कालखंडाचा अंदाज बांधता येतो?
हां, कातळशिल्पांचा किंवा ज्याला आपण रॉक आर्ट म्हणतो त्याचा कालखंड निश्चिती हा खरा तर आव्हानात्मक अशा प्रकारचा विषय आहे, कारण त्या कालखंडचा अभ्यास करत असताना आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचे पुरावे लागतात आणि ते पुरावे शास्त्रीय कसोटीच्या आधारावरती टिकावे लागतात. आता आपल्याकडे थेट त्याचं डेटिंग करण्याच्या दृष्टिकोनातून असे कुठल्याही प्रकारचे पुरावे आत्ता आपल्यापर्यंत आजच्या तारखेला तरी उपलब्ध नाही आहेत, परंतु त्याला द्वितीयक पुरावे म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ ह्या चित्रांमधनं दिसणाऱ्या गोष्टी, गेंडा जो आज कोकणच्या भूमीवरती नाहीये, मग तो गेंडा कधी होता, त्याला लागणारं वातावरण कधी होतं, मग एक प्रागैतिहासिक वातावरण आपल्या कोकणामध्ये कसं होतं, कसं बदलत गेलेलं आहे. गेंडा असून दे, हत्ती असून दे, हरिण असून दे किंवा तत्सम वर्गातले जे प्राणी आहेत त्यांना पूरक वातावरण कधी होतं, हा एक अभ्यासाचा विषय झाला. दुसरा असा आहे की ज्या वेळेला पुरातत्व विभाग ह्या विषयाशी जोडलं गेलं 2017पासून, डॉक्टर तेजस गर्गे संचालक म्हणून होते आणि त्यांच्या निमित्ताने एक शैक्षणिक शाखा देखील जोडली गेली आणि मग त्याच्यातनं काही पुरातत्वीय सर्वेक्षण वेगवेगळ्या ठिकाणी राबवली गेली आणि त्याच्यातनं आपल्याला काही दगडी हत्यारं आपण गोळा केलेली आहे, त्याच्यावरती काही काम चालू आहेत आणि त्या दगडी हत्यारांचा जो कालखंड आहे, एक ढोबळमानाने त्याचे कालखंड ठरवलेले की कुठल्या प्रकारचं हत्यार आहे, किती लांबी रुंदीचं हत्यार आहे, कशा प्रकारचं हत्यार आहे आणि ते माणसाच्या अखंड जीवनामध्ये त्याने कुठल्या टप्प्यावरती वापरले, ह्याचे काही ढोबळ अंदाज, ते ढोबळ अंदाज, अशा दोन अंदाजांवरती आत्ता कोकणातली चित्ररचना ह्या कुठेतरी इसवी सन पूर्व 10-12 हजार वर्षांपूर्वापासून सुरू केलेली असावीत असा एक निश्चित अंदाज आपल्याला व्यक्त करता येतो. दुसरी गोष्ट आहे की शास्त्रीय आधारासाठी सुदैवाने गेल्या वर्षापासून आपल्याकडे Department of Science and Technology, Government of India यांचं एक पाठबळ मिळालेलं आहे आणि त्या अंतर्गत IIT Madras, IIT Hyderabad, JNU सारख्या संस्था इथे काम करतायत आणि मग त्याच्यातनं ह्या कातळचित्रांचं एक कालखंड निश्चित करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब करायचं काम चालू आहे. म्हणजे उदाहरणार्थ जे चित्र निर्माण केलेलं आहे ते खोदून निर्माण केलेलं आहे, म्हणजे जो खोदलेला जो भाग आहे तो मूळ भागापेक्षा खाली आहे आणि त्याच्यावरती कधीतरी माती साठली गेलेली असेल एवढ्या वर्षांमधनं, मग तो खोदलेला भाग सूर्यप्रकाशाला सर्वात पहिल्यांदा कधी उघडा झाला, अशा प्रकारच्या काही गोष्टी चालू आहेत. किंवा कणकवली तालुक्यामध्ये एक केव आहे की ज्या ज्या ठिकाणी मनुष्य अस्तित्वात 40,000 वर्षांपासून होता याचे थेट पुरावे मिळालेले आहेत. मग तिथलं माती परीक्षण करून कुठल्या कालखंडामध्ये ह्या गोष्टी दगडी हत्यारं आहेत ह्याच्यावरती काम चालू आहे. सो असं दोन्ही प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारचं चालू आहे. परंतु ह्या गोष्टींमधनं जो एक अंदाज म्हणून ज्या गोष्टी पुढे आलेल्या आहेत त्याच्यातनं साधारणपणे इसवी सन पूर्व 12-15 हजार वर्षांपूर्वी कुठेतरी आपल्याला ह्या चित्ररचनांची सुरुवात या कोकण भूमीवरती झालेली पाहायला मिळते.
सांस्कृतिकदृष्ट्या याचं काय महत्त्व आहे?
सांस्कृतिकदृष्ट्या हा खूप महत्त्वाचा भाग आहे, कारण माणूस ज्यावेळेला आपण म्हणतो त्यावेळेला माणूस हा त्याचा अनुभव विश्व हे वेगवेगळ्या माध्यमातनं मांडत असतो. मग ते कधी चित्रांच्या माध्यमातून असेल, कधी भाषेच्या माध्यमातून असेल, कधी एखाद्या कलेच्या माध्यमातून असेल. आणि ह्या सगळ्याची सुरुवात कुठेतरी ह्या कला प्रकारातनं झालेली आहे. म्हणजे काही ठिकाणी असं म्हटलं जातं किंवा काही लोक असं म्हणतात की चित्रांची सुरुवात ही भाषेच्या अगोदरची आहे आणि ह्या चित्रांच्या माध्यमातून तत्कालीन कालखंड, त्या माणसाचं जीवन सगळं उलगडत जातं, त्याचा अनुभव विश्व आपल्याला समजत जातं आणि ह्या अनुभव विश्वाच्या त्याच्या अनुभव विश्वाच्या आधारे कुठेतरी आज आपण घडलेलो आहोत. म्हणजे आज आपण ज्यावेळेला आपल्या भौतिक आयुष्यामध्ये जगत असतो त्यावेळेला हा सगळा जो पूर्वजांचा जो त्यांचा अनुभव आहे तो कुठेतरी आपल्याला आज आपलं जीवन सुखकर करण्यासाठी उपयोगाला येतो. त्यामुळे सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा असा प्रकार आहे. दुसरी गोष्ट की जगभरामध्ये अनेक प्रकारची मानवी जीवन आपल्याला पाहायला मिळतं, वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे अनुभव आहेत आणि हे एकमेकाला पूरक अशा प्रकारची गोष्ट आहे. आणि सांस्कृतिकदृष्ट्या कुठेतरी जग एकमेकाशी कुठल्या तरी एका पातळीवरती जोडलं गेलेलं आहे आणि ही जोडण्याची प्रक्रिया कदाचित ह्या चित्रांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते, कारण त्याचं ते अनुभव विश्व आहे जे आपल्याला आपलं भवितव्य घडवण्यासाठी खूप पूरक आहे.
तर याला जोडूनच एक प्रश्न विचारावासा वाटतो की सांस्कृतिकदृष्ट्या आता तुम्ही म्हटलंतच की जग जोडलं जातंय, पण पर्यटनावर याचा कसा परिणाम होतोय?
हो, खूपच चांगला परिणाम पर्यटनावरती होतो. कारण पर्यटनाचा ज्या वेळेला आपण विषय घेतो किंवा पर्यटन क्षेत्राचा ज्या वेळेला विचार करतो त्यावेळेला मूळतः पर्यटनाचा जो मूळ ज्याला पाया आहे तो दुसऱ्या प्रदेशामध्ये जाणं, दुसऱ्या प्रदेशामध्ये गेल्यानंतर तिथली संस्कृती अनुभवणं, तिथलं खाद्य अनुभवणं, तिथलं विश्व अनुभवणं आणि तिथला आनंद घेणं हा सगळा पर्यटनाचा मुख्य पाया आहे. आणि आज जगाचा जर आपण विचार केला तर पर्यटन क्षेत्रातला जवळपास 50% अधिक हिस्सा हा कल्चरल टुरिझम म्हणजे सांस्कृतिक पर्यटनावरती आधारित आहे. आज आपण ज्या वेळेला बाहेरच्या देशांमध्ये, आपलंच उदाहरण घेऊ, आपण बाहेरच्या प्रदेशामध्ये जातो, आपण कुठेतरी अजिंठा वेरूळ बघायला जातो, कुठेतरी हम्पी बघायला जातो, कुठेतरी नॅचरल हेरिटेज म्हणजे हिमालय अनुभवायला जातो. तसेच बाहेरच्या देशातली लोकं आपल्याकडे आपली संस्कृती अनुभवायला येतात आणि ही अत्यंत जुनी संस्कृती आहे की आज पुरातत्व विभागाच्या माध्यमातून डॉक्टर तेजस गर्ग यांच्या विशेष प्रयत्नातून आज युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीमध्ये आज कोकणातील चित्र दाखल झालेली आहे. थोडासा पुढे जाऊन बोलायचं झालं तर हे सिरियल नॉमिनेशन खाली केलं आणि रत्नागिरी जिल्हा किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आपण एकत्रित विचार केला तर एकाच वेळेला 8 ठिकाणं ही युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीमध्ये दाखल झाले. कदाचित भारतातलं हे पहिलं उदाहरण असेल की एका विशिष्ट प्रदेशातल्या एकापेक्षा अनेक गोष्टी ह्या युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीमध्ये दाखल झाल्या आहेत. त्यामुळे जागतिक पातळीवरती ह्याचं एक महत्त्व अधोरेखित झालेलं आहे, जे महत्त्व बाहेरच्या देशातल्या लोकांना आपल्याकडे घेऊन येणार आहे. आणि जे घडतंय म्हणजे उदाहरणार्थ गेल्या एक 2-3 वर्षामध्ये जवळपास लाख 1.5 लाख पर्यटक बाहेरच्या प्रदेशातलं, बाहेरच्या देशातनं आज कोकणातील चित्र बघण्यासाठी रत्नागिरीपर्यंत येत आहेत, येऊन गेलेली आहे. त्याचा थेट परिणाम इथल्या हॉटेल व्यावसायिकांवरती होतोय, कारण हॉटेल व्यावसायिक हे फर्स्ट बेनिफिशरी म्हणतो आपण. आलेला माणूस राहणार कुठे, तर तो तिथे राहतो. इथले जे वाहतूक व्यावसायिक आहेत त्यांना त्याचा फायदा होतो आहे की त्यांच्या गाड्या आज त्या कातळचित्र दाखवण्याच्या निमित्ताने सगळीकडे फिरत आहेत. गावामध्ये फायदा होतोय. गावातले उदाहरणार्थ कशेळीमध्ये काही मंडळी आहेत की जे गाईड म्हणून तिथे जायचा प्रयत्न करतायत, लोकांना घेऊन जात आहेत. आणि हा जो फायदा आहे तुम्हाला कुठेही डायरेक्ट फायदा दिसणार नाही, सरळ फायदा दिसणार नाही, परंतु त्याचे अप्रत्यक्षरित्या फायदे ह्या कोकण पर्यटनामध्ये रत्नागिरी जिल्ह्याला, सिंधुदुर्ग जिल्ह्याला, कोकणाच्या एक भूप्रदेशाला एक पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये एक वेगळी ओळख जगाच्या पातळीवरती निर्माण करून देणारी आहे.
नक्कीच. सर, वेगवेगळ्या ठिकाणाहून कातळशिल्प पाहण्यासाठी पर्यटक येतात, तर पर्यटनाच्या दृष्टीनं आता त्याचा विकास सुद्धा होतोय. पण हे असं होत असताना आपण नव्या वाटांबद्दल जेव्हा बोलतोय तेव्हा त्या कातळशिल्पांच्या संरक्षणाचा एक मुद्दा इथे उपस्थित होतो, तर त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे आव्हान आहे का?
खूप मोठं आव्हान आहे आणि कुठलीही आपली जी वारसा ठेवा आहे हा वारसा ठेवा जतन करणं ही प्रत्येकाचीच भूमिका असली पाहिजे, कारण हे माझं आहे ही मूळ संकल्पना त्याच्यामध्ये खरी आहे. वारसा ठेवा जतन करत असताना काही सामाजिक पैलू त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत होत असतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर जेवढी म्हणून कातळशिल्प आहेत ही कुठेतरी खाजगी जमिनीवरती चितारलेली आहेत आणि ते मालक, तिथले जागा मालक असून देत, शासन व्यवस्था असून दे, प्रशासन व्यवस्था असून दे, ह्यांचं एकत्रित प्रयत्नातनं ह्या गोष्टी पुढे घेऊन जाणं अपेक्षित आहे. त्या दृष्टिकोनातनं पावलं ही 12 वर्षांपासूनच उचलण्यात आलेली आहेत. म्हणजे उदाहरणार्थ त्यावेळेचे तत्कालीन SP doctor Sanjay Shinde असून देत किंवा इथले जिल्हाधिकारी डॉक्टर राधाकृष्णन असून देत, इथे कोकण विभागाचे कमिशनर जगदीश पाटील होते. ह्या लोकांनी एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेला काम केलं आणि ही गोष्ट महसुली दप्तरामध्ये कशी येईल या दृष्टिकोनातनं प्रयत्न केले. पुरातत्व विभागाने एका बाजूला काम सुरू केलेलं आहे. पुरातत्व विभागाच्या मार्फत आज 9 साईट्स कोकणातल्या युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीमध्ये दाखल झालेल्या आहेत. 5-6 साईट्स जे आहेत ह्या राज्य पुरातत्व म्हणजे ज्याला स्टेट प्रोटेक्टेड मॉन्युमेंट म्हणतो अशा प्रकारचं त्याचं घोषणा त्याची झालेली आहे. अनेक गावकरी पुढे येत आहेत. अर्थात हा विषय असा आहे की प्रत्येक ठिकाणची सामाजिक परिस्थिती वेगवेगळी आहे आणि ह्या सामाजिक परिस्थितीचं भान ठेवून पुढे जायचं काम चालू आहे. हा वारसा ठेवा जतन करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आणि हे ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी हा वारसा ठेवा संरक्षित होणारच आहे, त्याच्याबद्दल काहीच मनामध्ये शंका नाही आहे. परंतु इथले चॅलेंजेस वेगवेगळे आहेत, ते वेगवेगळ्या पातळीवरती त्याचं काम चालू आहे आणि सुदैवाने खूप चांगली मंडळी ह्याच्या प्रवासामध्ये वाटेवरती आहेत. ही एक चांगली घटना आहे आपल्यासाठी. अडीअडचणी येतच असतात आणि त्या सुटत असतात.
बरोबर. कातळशिल्पांचा विकास आणि संरक्षण या दृष्टीनं सरकारकडून कशा प्रकारे मदत केली जाते?
2017 पासून महाराष्ट्र राज्य पुरातत्व विभाग हे या विषयाशी जोडलं गेलेलं आहे. सुदैवाने ते एक पुरातत्व विभाग म्हणून वेगळ्या नजरेने न पाहता ह्या कामाचा एक भाग म्हणून स्वतःकडे ते पाहतात आणि ह्याचं विशेष योगदान मी संचालक जे डॉक्टर तेजस गर्गे त्यांना मी विशेष योगदान देईन. त्यानिमित्ताने आज अनेक नवीन अभ्यासक या क्षेत्राशी जोडले जात आहेत. वेगवेगळ्या पातळीवरचे वेगवेगळ्या विषयातली तज्ज्ञ मंडळी एकत्रितपणे काम करायचा एक प्रयत्न ह्या विषयामध्ये चालू आहे, कारण तो गरजेची गोष्ट आहे. अनेक ठिकाणी हा विषय रिसर्च पेपरच्या माध्यमातून मांडला जातोय. आजपर्यंत जवळपास 7-8 रिसर्च पेपर हे देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय पातळी दोन्ही पातळीवरती प्रकाशित झालेले आहेत किंवा अजूनही ती प्रक्रिया पुढे चालू आहे. सर्वात उत्तम गोष्ट अशी घडलेली आहे ह्या विषयामध्ये की केंद्र शासनाच्या माध्यमातून हेरिटेज म्हणजे आपला वारसा ठेवा जतन करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल या दृष्टिकोनातून एक वेगळी योजना आखली गेली होती काही वर्षांपूर्वी आणि त्या योजनेच्या अंतर्गत हेरिटेज कन्झर्वेशन आणि डिजिटल डॉक्युमेंटेशन हा एक मोठा प्रोग्राम हा Department of Science and Technology विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या मार्फत हातात घेण्यात आला होता. त्याचं खरं विशेष श्रेय आजचं केंद्र शासनाला आहे आणि त्या माध्यमातून अखिलेश झा सारखी एक व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीमुळे आज कोकणातली कातळचित्रांच्यासाठी केंद्र शासनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान शाखेच्या माध्यमातून एक खूप मोठी मदत उपलब्ध झालेली आहे. या मदतीमुळे आज MA archaeology झालेले जवळपास 10 एक स्टुडंट्स आज प्रत्यक्ष तिथे जागेवरती काम करतायत. त्याचबरोबर आत्ता जे विद्यार्थी महाविद्यालयीन कक्षेमध्ये आहेत असे विद्यार्थी प्रशिक्षणासाठी या ठिकाणी सातत्याने येत आहेत. त्यामुळे अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं आणि शासन पातळीवरनं वेगवेगळ्या पद्धतीने मदत होते. मदतीची खरी अपेक्षा म्हणून जर आहे तर ती स्थानिक पातळीवरची जे आपलं शासन प्रशासन आहे त्याने अधिक म्हणजे करतातच आहेत काम वेगवेगळ्या पद्धतीने, परंतु अधिक सक्षमपणे फक्त पुढे येणं अपेक्षित आहे आणि तीही प्रक्रिया चालू आहे. अर्थात मी म्हटलं तसं की हे सगळं करत असताना की एक 10-12 वर्षापूर्वी कुठेतरी प्रवास सुरू झाला. आज आपण युनेस्कोच्या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये अवघ्या 12-13 वर्षामध्ये आपण ही पातळी गाठलेली आहे. ही गती कदाचित जास्त आहे ह्या कामाची आणि त्याला कुठेतरी पूरक गोष्ट निर्माण होण्यासाठी काहीतरी कालखंड लागतो आपल्याला. त्या कालखंडाची आणि लोकांच्या सहकार्याच्या प्रतीक्षा नक्कीच आहे.
आता मुलाखतीच्या शेवटाकडे जाताना तुम्हाला एक विचारावंसं वाटतं की या माध्यमातून तुम्ही श्रोत्यांना काय आवाहन कराल?
कोकणातील कातळशिल्प हा विशेष करून जगाच्या पाठीवरती एक वैशिष्ट्यपूर्ण आणि अत्यंत वेगळ्या असा प्रकारचा वारसा ठेवा म्हणून आज पुढे आलेला आहे. ह्या वारसा माध्यमाचा अभ्यासातनं आज अनेक दिशां आपल्याला उघड्या होत आहेत. म्हणजे एखादी गोष्ट आपण पाहत असताना त्याचा चौफेर अभ्यास आणि चौफेर फायदा, फायदा हा शब्द वापरणं चुकीचा आहे परंतु तात्पुरता वापरतो फायदा, म्हणजे उदाहरणार्थ शैक्षणिक क्षेत्राला ह्याचा उपयोग होतो आहे, सामाजिक क्षेत्राला ह्या गोष्टीचाच उपयोग होतोय, इथल्या आर्थिक क्षेत्राला म्हणजे पर्यटनाच्या माध्यमातून ह्या गोष्टीचा उपयोग होतोय. म्हणजे हे स्थानिक पातळीवरचा विषय झाला. आपण ज्यावेळेला जागतिक पातळीवरती विचार करतो त्यावेळेला हे वेगळेपण असलेली अशी गोष्ट जी आहे ती जगापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि ती पाहणं, कारण इथल्या चित्ररचना ज्या कोकणामध्ये आढळतात त्या जगामध्ये कुठेही नाही आहेत अशा प्रकारच्या रचना, आणि हे खूप वेगळेपण आहे. कुठेतरी चुंबकीय विस्थापनासाठी नैसर्गिक चमत्कार सुद्धा ह्याच विषयाशी कुठेतरी निगडीत आहे, जरी वेगळा असला तरी तो निगडीत आहे. आणि हा अनुभव आयुष्यामध्ये प्रत्येकाने एकदा तरी नक्कीच घ्यावा आणि विशेषतः कोकण सड्यांवरती घ्यावा, कारण कोकण सडा फक्त कातळशिल्पांसाठी नाही आहे. कारण एखादं गोष्ट आपण पाहतो आणि ती गोष्ट ज्यावेळेला आपल्याला आनंदित करते त्यावेळेला तिचं दिसणं फक्त आनंदित करणं नसतं, तर त्याच्या चौफेर असलेल्या गोष्टी, मग तिथला वारा असून दे, तिथला तो वास असून दे, तिथलं ते गवत असून दे, काही गोष्टी, या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे ते आनंदाची आपल्याला अनुभूती असते. आणि कातळचित्र अशाच सड्यांवरती आहे की जो सडा परिवर्तनशील आहे, जो सडा विविध कालखंडामध्ये आपली वेगवेगळी रूपं दाखवत असतो. आपण पावसाळ्यामध्ये गेल्यानंतर ते अप्रतिम रूप आहे, उन्हाळ्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला कोकण मेवा त्याच सड्यांवरती मिळतो, त्याच सड्यांवरनं आपल्याला समुद्राची गाज ऐकायला मिळते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एक आनंददायी अनुभव आणि त्याचबरोबर त्या कालखंडात केलेल्या माणसाने केलेल्या चित्ररचनां आपल्याला विचार करायला लागतात की हे त्याने कसं केलं नसेल, का केलं नसेल, आणि ह्या सगळ्यांची अनुभूती म्हणजे कोकणातील कातळशिल्प आहे. त्यामुळे प्रत्येकाने अनुभव घ्यावा, प्रत्येकाने हे आपलं म्हणून समजून पुढे चालावं आणि मग ते कन्झर्वेशनची दिशा असून दे किंवा अभ्यासाची दिशा असेल, ही खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. तुम्ही खूपच छान माहिती आमच्या श्रोत्यांना दिलेली आहे. तुम्ही इथे आलात आणि अतिशय मनमोकळेपणानं कातळशिल्पांच्या नव्या वाटांबद्दल आमच्याशी बोललात, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे आणि आमच्या श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
बरं तर श्रोते हो, इंद्रधनुष्य कार्यक्रमातून मी सुनेत्रा रेमणे आता आपला निरोप घेते. परत भेट आहेच, तोपर्यंत नमस्कार.